Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जय शिवराय. आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज मुंबईतला पहिला उपोषणा दिवस. आज आपले कोट्यवधी मराठा बांधव आज मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आज मुंबई मार्केटमध्ये जिथे आपले मराठे थांबले तिथं मार्केट पूर्णतः बंद होते. आपल्या काही समाजकंटकांनी आपल्या लोकांना पाण्याची बाटलीही मिळवून दिलेली नाही. अक्षरशः साधी छत्री सुद्धा भेटली नाही. आणि कुणीतरी वेगळा विचार आपल्याविषयी करतंय तर माझी तमाम महाराष्ट्रातील आपल्या मराठा बांधवांना आणि इतर समाजातल्या बांधवांना विनंती आहे की जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या मराठा मराठा बांधवांना सुरक्षित अन्न भेटण्यासाठी पाण्याच्या बाटल्या तसेच हे भाकरी, चटणी आणि ठेचा जास्तीत जास्त दिवस कसे टिकता येईल त्याची सोय करावी आणि लवकरात लवकर कसं आपल्या लोकांपर्यंत आपापल्या गावच्या लोकांपर्यंत कॉन्टॅक्ट करून आपल्या लोकांना कसं पोहोचवता येईल एवढाच फक्त प्रयत्न करावा, हीच कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.